ना की माझ्या डोक्याचं पार दही झाले आणि इतकं डोकं दुखतंय ना मी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही प्रमाणात. तर मंडळी फायनली मी अजमेरा फॅशनवरून आता निघालेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे परतीच्या प्रवासाला. तुम्हाला आता परतीचा प्रवास पाहायला मिळणार आहे. तर जस्ट निघालो अजमेरा फॅशनवरनं आणि आता इथे पेट्रोल स्वस्त आहे म्हणून सचिन आता पहिला पेट्रोल टाकून घेणार आहे. डोक्याचं पूर्णपणे दही झालेलं आहे, म्हणजे बड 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 इतकं डोकं दुखतंय ना माझं मी प्रचंड प्रमाणात. आणि थोडं स्ट्रेस असतोच ना शूटिंगचं,
हा, पेट्रोल पेट्रोल.
थोडं शूटिंगचा स्ट्रेस होतं, कसं होईल काय होईल कसं होईल काय होईल. तर माझ्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्सनी म्हटलं की नम्रता तू बिंदास्त कर, काही लोड घेऊ नको, मागचं पुढचं व्यवस्थित तू इन्फॉर्मेशन देशील. तर तशाच पद्धतीने झालं आहे अगदी. तर मंडळी आता माहिती नाही आपण पुन्हा कधी गुजरातला येऊ, कारण आपण तर राहिलोय सोडा इथे दोन वर्ष, पण पुन्हा एक वेळ आल्यानंतर खरं भारी वाटतंय इथे. आ
घरी जायला अकरा तर वाजतील.
हां तर मंडळी दिवसभर इतका स्ट्रेस होता ना की माझ्या डोक्याचं पार दही झाले आणि इतकं डोकं दुखतंय ना मी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही प्रमाणाच्या बाहेर. दिवसभर सचिनचं डोकं दाबत आले खरं इथपर्यंत, पण आता माझं डोकं कोण दाबणार असं झालंय. आता मी पेन किलर घेते आणि काही खाल्लं पण नाही ना. मगाशी तो डोसा खाल्लेला सकाळी, पण तो काही एवढा काही खास नव्हता म्हणून काय वाटलंच नाही. तर हां, आणि आता बरेच लोक मला oh my god Vaishu thank you so much sweetie, thank you thank you thank you बाळ. नको बाळ, तू एन्जॉय कर, तू एन्जॉय कर, राहू दे ग मा, राहू दे पिल्ल्या, राहू दे राहू दे राहू दे, मी गोळी खाते, मी गोळी खाते राजू, राहू दे. मेडिकलला आली आहे औषध घ्यायला. मेडिकलला थांबले औषध घ्यायला.
मागच्या आठवड्यात असं काहीतरी झालं आहे की ज्यामुळे मी पूर्णपणे डिस्टर्ब झाली आहे, कुठेच मन लागत नाही आहे, त्यामुळे माझे डेली रुटीन व्लॉग्स येत नाही आहे. आणि कसं आहे की मी प्रत्येक गोष्ट गोष्ट नाही शेअर करू शकत, तर त्यातनं मला बाहेर येण्यासाठी बराच दिवस गेला. तुम्हाला माहिती आहे की माझे डेली रुटीन व्लॉग्स येत नाही आहेत आणि मला पर्सनली इतके कमेंट्स आणि मेसेजेस येत आहेत की ताई का असं होतं आहे की तू का व्लॉग शेअर करत नाही आहे. तर मी प्रयत्न करते आहे की ह्यातनं बाहेर पडण्याचा. खूप मोठी गोष्ट अशी काही झाली आहे की ज्यामुळे मला नाही असं हे होतं आहे. तर ठीक आहे, आता काय त्याला पर्याय नाही आहे, जी गोष्ट व्हायची ती फायनली झालीच आहे. मी करेल प्रयत्न ह्यातनं बाहेर येऊन. जवळपास जानेवारी महिन्यात माझं आहे की आपण खूप छान छान व्हिडिओज करूया म्हणून, आणि तुमच्यापर्यंत मोटिवेट, म्हणजे मीसुद्धा डिमोटिवेट आहे तर मी तुम्हाला काय मोटिवेट करणार ह्या सिच्युएशनला.
तर त्यामुळे मी थोडा ब्रेक घेतला आहे. पण जी सुरुवात करेल ती खूप जोमाने करेल हे मला माहिती आहे, त्यामुळे मी जुने व्हिडिओज पोस्ट करते. I hope तुम्ही समजून घ्याल. खूप म्हणजे लिटरली माझे जे क्लोज आहे माझे फ्रेंड्स, मी त्यांना शेअर केलं आहे की काय झालं आहे, पण सोशल मीडियावरती ही गोष्ट सांगणं मला ती डिफिकल्ट वाटते. त्यामुळे वेळ पडली तर ते पण शेअर करेल, पण आता सध्या ती वेळ आलेली नाही आहे, त्यामुळं ठीक आहे. बाकी आहे मी आणि माझा नवरा खूप मस्त आहे, बेस्ट आहे, उगाच गैरसमज करून घेऊ नका. तर आता रात्रीचे एक वाजले आणि फायनली मी नाशिकला पोहोचले आणि भेटूया आपण छानशा व्लॉगमध्ये एक तारखेला. तोपर्यंत काळजी घ्या.